सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यात 30 गावांमध्ये 98 आपले सेवा केंद्रांना मंजुरी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. ग्रामस्थांना शासकीय सेवा गाव पातळीवर सहज मिळाव्यात यासाठी राज्य शासनाने शिरोळ तालुक्यातील 30 गावांमध्ये आपले सरकार सेवा केंद्राचा जाहीरनामा काढण्यास परवानगी दिली आहे. या निर्णयानुसार एकूण 98 केंद्रे मंजूर करण्यात आली असून यामुळे गावागावातील ग्रामस्थांना शासकीय निमशासकीय कामांसाठी हेलपाटे वाचणार असून वेळ व पैशाची बचत होणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय व ग्रामपंचायत स्तरावर सध्या कार्यरत असलेल्या केंद्राचा आढावा घेत नव्याने केंद्रांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे शासकीय दाखले, उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे दाखले, रेशन कार्ड, पाणी पुरवठा योजना, वृद्ध विधवा निवृत्तीवेतन आदी सेवा आता स्थानिक पातळीवरच सहज उपलब्ध होणार आहेत. तरी इच्छुकांनी 22 ऑगस्टपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज जमा करावेत असे आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड 8, शिरोळ 8, जयसिंगपूर 17, अब्दुललाट 6, नांदणी 6, उदगाव 6, दानोळी 4, यड्राव 4, दत्तवाड 4, शिरढोण 4, अकिवाट 4, टाकवडे 4, कोथळी 1, चिपरी 4, धरणगुत्ती 4, हेरवाड 4, आलास 4, घोसरवाड 4, शिरदवाड 4, तेरवाड 4, अर्जुनवाड 4, शिरटी 4, टाकळी 4, आगर 4, नवे दानवाड 4, जुने दानवाड 4, उमळवाड 4, जांभळी 2, शेडशाळ 2, निमशिरगाव 2, संभाजीपूर 2, औरवाड 2, चिंचवाड 2, नुरसीवाडी 2, कवटेगुलंद 1, कवठेसार 1, टाकळीवाडी 1, घालवाड 1, कनवाड 1, बस्तवाड 1, कुटवाड 1, तमदलगे 1, गणेशवाडी 1, लाटवाडी 1, गणेशवाडी 1 या गावात एकूण 98 केंद्रांना मंजुरी मिळाली आहे. या केंद्रामुळे शिरोळ तालुक्याच्या ग्रामीण भागात शासकीय सेवा उपलब्धतेचा वेग वाढणार आहे.
अनेक गावांमध्ये सध्या कोणतेही सेवा केंद्र कार्यरत नव्हते. त्यामुळे आता नागरिकांना तालुका किंवा जिल्हा पातळीवर धावपळ करण्याची गरज उरणार नाही. हा निर्णय ग्रामीण भागाच्या डिजिटल विकासाचा प्रमुख भाग असून स्थानिक युवकांसाठी रोजगाराच्या संधी देखील निर्माण होणार असल्याचे आमदार यड्रावकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.